हॅलो फ्रेंड्स, या बघा रानातल्या सगळ्या भाज्या आहेत ह्या. रानामध्ये मी गेले होते म्हणजे तेव्हा ह्या भाज्या मी सगळ्या गोळा करून आणल्या, सगळ्या भाज्या घेऊन आलेली. तर आता चालली मी सगळ्या भाज्या आणायला. म्हणजे लाल पोकळा असतो, हिरवा पोकळा असतो, कुरडूची भाजी असते, टाकळ्याची भाजी असते, आळूची पानं असतात, वडीची पानं वेगळी असतात. ह्या सगळ्या भाज्या आपण आता ही माझ्या घराच्या बाजूला हिरवा पोकळा भरपूर होता, बघू शकता, भरपूर म्हणजे खूप होता, म्हणजे दुसरीकडे जायची गरज पडली नाही हिरव्या पोकळ्यासाठी. हे बघा, हे बाजूला घर आहे, अंगण आहे, हे अंगणाचं आहे बघा, आणि त्याच्या बाहेरच आहे. तर मग मी म्हटलं चला सुरुवात इथूनच करूया, घराच्या शेजारीच. तर आता ही भाजी तोडताना सावकाश तोडावी लागते, कारण की ह्याच्या पूर्ण जे देठ असतं ना त्याला काटे असतात. तर ते तोडताना आपल्याला जे कवळी कवळी असतात ती पानं मोठी पण घेऊ शकता तुम्ही, म्हणजे पण ते तोडून, कारण की जर देठाचं पकडून तुम्ही तोडायला तर काटा घुसू शकतो, त्यासाठी सावकाश हे करावं लागतं. ठीक आहे, आता हे पटापट पटापट म्हटलं ही पानं सगळी मी तोडून हिरवा पोकळाची भाजी घेतली सगळ्यात आधी. बघू शकता छान आणि अतिशय उत्तम. आणि गावच्या भाज्या इथल्या लाल माठ, हिरवा माठ किंवा लाल माठ आहे तो इथल्यापेक्षा गावचा जो असतो तो चवीला अतिशय छान लागतात ह्या भाज्या. आणि ह्या पावसातच असतात जास्त करून. तर आम्ही गेलेलोच गावाला 4-5 दिवसासाठी, तर म्हटलं चला भाज्या बघितल्या तर म्हटलं आहेत भाज्या तर आपल्या तोडून घेऊन येऊया. तर पूर्णपणे आणि मी ह्याचे व्हिडिओ जो आहे भाज्या बनवणार, पण त्या मुंबईला जाऊन बनवणार आहे. ठीक आहे, गावाला नाही बनवत बसली मी, ह्या मुंबईला बनवणार आहे भाज्या, फक्त इथून तोडून, कारण की मुंबईला ज्या भेटतात त्या कुठे कसं हे केलेलं असतं, ह्या कशा डायरेक्ट आपल्या ना पाणी घालत ना काय, ज्या पावसाने ज्या फ्रेश भाज्या एकदम ताज्या ताज्या भाज्या असतात. ठीक आहे, आणि ही कुरडूची भाजी आहे, बघू शकता तुम्ही. ही कुरडूची आता ही कुरडूची पानं म्हणजे तुम्ही डेटा सकट घेऊ शकता. ती डेट म्हणजे त्याचं जे दांडे आहेत ते पण घेऊ शकता. मोठं म्हणजे असं डायरेक्ट काढून घेतली तरी पण घरी जाऊन साफ करू शकता. पण आता इथे बघा कीड पण लागलेली आहे भाजीला, म्हणून मी याची पानं पानच घेते. ठीक आहे, म्हणून पानं पानच जमा करते. दुसरीकडे पण आपल्याला ह्याची भाजी भेटेलच. ठीक आहे, कारण की एका ठिकाणीच असं नाही, वेगवेगळ्या ठिकाणी ह्या भाज्या शोधाव्या लागतात. इकडे कुरडूची आहे तर त्याच्या बाजूला बघू शकता तुम्ही, आता बघितलं तर हिरवा माठ पण आहे, बाजूला गवत आहे, दुसरं काहीतरी आहे उगवलेलं असं, त्याच्यामुळे.
आणि ही आहे टाकळ्याची भाजी. तर ही पण कवळी कवळी भाजीच घ्यायची आपल्याला, ठीक आहे. कवळी कवळीच पानं आपल्याला घ्यायची आहेत, बाकी काही नाही करायचं आहे. म्हणजे बाकी मोठी पानं असतात ती घ्यायची नाही, ती अतिशय म्हणजे जरा शिजवत पण नाही लवकर आणि चवीला एवढी मग हे नाही लागत. कवळी कवळी जी टाकल्याची भाजी आहे ती अतिशय छान लागते चवीला. तर हे बघा, ह्या भाज्या बघा केवढ्या साऱ्या ह्या घेऊन आले मी. त्याच्यामध्ये आळूची पानं पण आहेत, त्याच्यानंतर हळदीची पानं सुद्धा आहेत. तुम्ही मगाशी मी तुम्हाला दाखवलंच. तेवढं सगळं मी 2 तास घालवले हे सगळ्या भाज्या. तर हे तुम्हाला मगाशी आता भाज्यांची मी ओळख करून, हे बघा हिरवा माठ आहे हा, ती कुरडूची होती, हिरवा माठ आहे. त्याच पद्धतीने हे बघा हा लाल माठ आहे, म्हणजे लाल पोकळा हा हिरवा पोकळा, गावाकडे पोकळाच बोलतात त्याला. आणि ही टाकल्याची भाजी आहे, ठीक आहे. आणि ही आळूची पानं आहेत, म्हणजे ही वडीची नाहीत, आळूचीच आहेत. म्हणजे आळूचं तुम्ही गरगाट म्हणू शकता किंवा फतफता ते बनवता, आणि ती हळदीची पानं. तर आपला हा गावामधला ह्या भाज्यांचा तुम्ही कसं वाटला हा माझा ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा रानमेवा बघून घ्या आणि ह्याचे व्हिडिओ मी तुम्हाला रेडी म्हणजे भाज्या कशा करतात.